सत्त्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन अमळनेर नगरीत पार पडलंय. या साहित्य संमेलनाचं उद्घाटन अनेक मान्यवरांच्या हस्ते झालं. यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारही उपस्थित होते. त्यानिमित्तानं अमळनेर तालुक्यातील शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा विषय असलेल्या पाडळसरे धरण पाहणी दौऱ्यासाठी अजित पवार आले होते. यावेळी पाडळसरे फाट्यावर गावकऱ्यांकडून सत्कार समारंभ करण्यात आलाय. तर यावेळी आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तक संघटनेकडून अजित पवार यांना घेराव घालत त्यांच्या अनेक मागण्यांसंदर्भात निवेदन देण्यात आलंय. शासनाने आशा स्वयंसेविका गटप्रवर्तकांच्या मागण्या मान्य केल्या आहेत, परंतु लेखी आदेश, आश्वासन किंवा जी आर जारी न केल्यानं आशा व गटप्रवर्तकांनी संपाचं हत्यार उगारलंय. परंतु आजपर्यंत मंत्रिमंडळ बैठकीत याबाबत कोणताही निर्णय न झाल्यामुळे व लेखी आश्वासन आणि शासनादेश जारी न करण्यात आल्यानं आशा सेविकांनी हे निवेदन उपमुख्यमंत्र्यांना दिलंय. अजित पवार यांनी या माझ्या भगिनीच आहेत, त्यांना भडकवण्याचं काम कुणीही करू नका असं म्हटलंय. तर पाहूयात नेमकं अजित पवार काय म्हणाले.
तुम्ही कारण नसताना यांना भडकू नका. या सगळ्या आमच्याच बहिणी आहेत, आम्ही सगळी मदत करतोय करतोय. एकनाथरावांनी, देवेंद्रराव, आम्ही सगळ्यांनी लक्ष दिलंय. तुम्ही काळजी करू नका. मी अर्थमंत्री म्हणून तुम्हाला सांगतो, जरा माझ्यावर विश्वास ठेवा. आणि पंतप्रधानांनी काल बजेटमध्ये जाहीर केलं, निर्मला त्यांनी पण जाहीर केलं.
यावेळी पवारांनी म्हटलंय की तुम्ही माझ्या भगिनीच आहेत, मात्र या भगिनींच्या मागण्या कधीपर्यंत पूर्ण होतात हेच पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांना दिवाळी भेट दोन हजार रुपये दिवाळीपूर्वी देण्याचं आश्वासन, आशा स्वयंसेवकांच्या मानधनात सात हजार रुपयांची वाढ, गटप्रवर्तकांच्या मानधनात दहा हजार रुपयांची वाढ करण्याचं आश्वासन शासनानं दिलं होतं. तर सदर मागण्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, महिला व बालविकास मंत्री, आरोग्य मंत्री, विभागाचे प्रधान सचिव, आयुक्त यांनी मागण्या मान्य केल्या आहेत. घोषणा करून देखील या मागण्या अजूनही प्रलंबितच आहेत. तर या संदर्भात संघटनेचे अध्यक्ष रामकृष्ण पाटील नेमकं काय म्हणाले बघूया.
आज अ, आ- अखिल भारतीय अ, मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्त राज्याचे वित्त मंत्री तसेच अ, उपमुख्यमंत्री अजितदादा हे अमळनेरच्या दौऱ्यावर आलेले असताना त्यांनी पाडळसे धरणाच्या अ, धरणाच्या पाहणीसाठी आले असता आम्ही आशा अंगणवाडी आशा कर्मचारी संघटना आणि अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या वतीने त्यांना कडमसरे येथे निवेदन दिलं. आशांचा जो काही संप चाललेला प्रलंबित मागण्यांच्या संदर्भात त्या मागण्यांचा विचार व्हावा आणि त्या मागण्या त्यांच्या सोडवाव्यात याच्यासाठीचं निवेदन आज अ, अजितदादांना कडमसऱ्यामध्ये दिलेलं आहे. त्यानंतर अंगणवाडी कर्मचाऱ्यांचाही संप सुरू होता, त्यांच्याही मागण्यांच्या संदर्भात अ, चर्चा झाली आणि आज दादांनी सांगितलं की याच्या संदर्भात शासन सकारात्मक आहे आणि आम्ही त्याचा विचार निश्चितपणे केलेला आहे आणि अ, निवडणुकीपूर्वी त्याचा निर्णय केला जाईल अशा प्रकारचं आश्वासन अजितदादांनी आज निवेदन देतेवेळी दिलेलं आहे.